Nine days left for my thirty days weight loss challenge. तर राम राम मंडळी, कसं काय सगळं नीट आहे नव का? तुम्ही पण म्हणत असाल की सकाळ सकाळी कुठं चाललंय चाललंय बघा पोरं सोडाय. वातावरण एकच नंबर होतं, पाऊस पडत होता, वातावरण बघू शकताय. जसं मी म्हणलं होतं वेट लॉस जर्नी चालू पण करणार आहे. शाळेत आल्यावर पोरं बघा कसली टमाटरवाणी लाल झालती. मग काय गेलो जिमला, जिमवरनं आल्यावर घेतली ग्रीन टी बोचकाळी आणि पेलो खाना खाना. पोरं बिरं सोडून झाला हे राणी मागालती. मग काय सगळ्यासनी टाकलं बिस्किट, सगळ्यांनी बिस्किट खाल्लं बघा. एका मागं एक आली ती, एकटीच होती, एकटी सगळ्यासनी गोळा करून घेऊन आली. मग काय सगळ्यासनी बिस्किट टाकल्या, सगळी जाती एकदम खुश. आले ती सगळे जवळ माया करून घ्यायला. यो म्हणतो ए थांब मला घेऊ दे. <laughs> मग सगळ्यांनी हात फिरवून घेतला आणि गेलो बघा रेडियमचं काम करायला. ही फिल्म लावायची चाललेली बघा, वेगळीवाली होती जरा, चांगलीवाली काय भेटली नाही म्हणून म्हणलं त्यात पुरतं लावूया. आतनं सिल्वर होती, कसं तरी होतं, जाऊ दे. मग काय टाकलं प्रिंटिंगला, काय माहीत आहे ना नाव देवाचं. मग काय लय ऊन होतं म्हणून एक पेप्सी झिरो शुगर घेतली आणि हाणली गटागटा आणि घेऊन आलो बघा पोरं. पोरं काय बडबडते काय कळना, आपण आपल्यात लय बडबडते ते. मग त्यावर झाली गाडी रेडी. हे बघा कसं आहे नाव, जय मल्हार मित्रांनो, आपला कुलस्वामी आहे. मग काय टाकलं कुलस्वामीचं नाव. घरी आल्यावर लिपापोती केली, थोबाड आपलं लय काळा आहे, त्यामुळं म्हणलं लिपापोती जर बनते, लावली पिठं. पोरं बिरं सोडल्यावर गेलो मंदिरात. ह्यो नगाडा वाजला का नाही, लय खतरनाक नगाडा आहे. चांगले चांगले असे नाचायला लागते ती बघा. मग काय झाली की आरती आणि घेतलं देवीचं नाव आणि वर्षा झाला फुलांचा, अंगावर काटाच येतो. आज काय झाली चप्पल चोरी, आलो तसाच घरी. जाऊ दे, भेटूया उद्याच्याला.